मित्रांनो, गेल्या काही दिवसापासून सुरज चव्हाण आणि दिग्दर्शक केदार शिंदे यांना संपूर्ण महाराष्ट्रातील लोक बऱ्याच मोठ्या प्रमाणावर ट्रोल करत आहेत. त्यांचं असं म्हणणं आहे की केदार शिंदेने सूरज चव्हाणसारख्या मुलाला सिनेमा संधीच का दिली? म्हणजे जेव्हापासून झापूक झुपूक सिनेमाचा ट्रीजर प्रदर्शित झाला आहे तेव्हापासून तर या लोकांच्या पोटात गोळाच उठला आहे. यांचं हे म्हणणं आहे की मराठी इंडस्ट्रीची बरबादीच केदार शिंदेंनी केलेली आहे. सूरज चव्हाणला डायलॉगही बोलता येत नाही, तो चोचरा बोलतो. विशेष करून मराठी सिनेमांचे रिव्ह्यू करणारे आपले मराठी यूट्यूबर मित्र आहेत, त्यांच्या पोटात तर आगच लागली आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की सूरज चव्हाण हा अभिनेताच नाही आहे, एका रील स्टारला केदार शिंदेनी संधीच का दिली? आता या मराठी रिव्ह्यूवरचं म्हणणं योग्य आहे का? केदार शिंदे चूक आहेत की बरोबर आहेत? नक्की सूरज चव्हाणला खरंच अभिनय येतो की नाही? या सगळ्याबद्दल आपण बोलूया. चला या व्हिडिओची सुरुवात करूया. नमस्कार मित्रांनो, माझं नाव तुषार आणि तुम्ही पाहताय seven star Marathi. Zapuk Zupuk सिनेमाचा ट्रेझर प्रदर्शित झाला. त्या ट्रेझरमध्ये आपण पाहिलं की सूरज चव्हाणचं जे सोशल मीडियाचं आयुष्य आहे त्या आयुष्यातल्या दोन रील त्या ट्रेझरमध्ये दाखवण्यात आल्या. आता हा ट्रेझर किती सेकंदाचा आहे तर पन्नास सेकंदाचा ट्रेझर आहे. आता हा ट्रेझर बघून बऱ्याच लोकांच्या पोटामध्ये आग लागलेली आहे. लोकांचं हे म्हणणं आहे की केदार शिंदे मराठी इंडस्ट्रीला बर्बाद करत आहेत. विशेष करून मी दोन मराठी यूट्यूबर रिव्ह्यूवर आहेत जे चित्रपटांचे रिव्ह्यू करतात त्यांची व्हिडिओ पाहिले. त्याच्यामध्ये एकाच असं म्हणणं आहे की सूरज चव्हाणला बोलताच येत नाही, तो तोतलं बोलतोय आणि जर का सोशल मीडियाचा कॉन्टेंटच जर का यांना सिनेमात दाखवायचा होता तर हा सिनेमा कसा चालणार? या महाशयांनी तर स्पेशल असं सांगितलं की हे बघा, जेव्हा मराठी इंडस्ट्री बर्बाद का झाली हे जर का पुस्तक लिहिलं तर त्यातील स्पेशल एक पान केदार शिंदे आणि सूरजच्या नावाचं असेल. एक मॅडम आहेत, त्यांचा छावाचा रिव्ह्यू मी पाहिला होता, अगदी उत्तम रिव्ह्यू वगैरे करतात. त्या मॅडमचं असं म्हणणं आहे की रील स्टारला तुम्ही अभिनेता कसा काय समजू शकता, कारण रील म्हणजे तीस सेकंदाचं काम आहे. जे कॉन्टेंट क्रिएटर आहेत, बेसिकली रील स्टार्सवर जे कॉन्टेंट क्रिएटर आहेत त्यांना थोडी काम करता येतं, ते थोडे अभिनेता आहेत. हां, सूरज चव्हाण येड्या वाकड्या उड्या मारतो, त्याला तुम्ही कसं काय स्टार म्हणून घेऊ शकता? केदार शिंदेंनी खूप मोठी चूक केलेली आहे. सूरज चव्हाणचं वाक्यसुद्धा नीट कळत नाही आहे आणि सूरज चव्हाणला सिनेमा घेऊन करणं म्हणजे मराठी इंडस्ट्रीची बरबादी आहे आणि यामुळेच आपले मराठी चित्रपट चालत नाहीत. अशा बऱ्याच प्रकारचं ट्रोलिंग या लोकांनी केलेलं आहे. तर बेसिकली ट्रीजर आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. पन्नास सेकंदच्या ट्रीजरमध्ये दोन रील जे आहेत ते सूरज चव्हाणच्या दाखवलेल्या आहेत. एक इमोशनल सीन आहे, बाकी बॅकग्राऊंड म्युझिक आहे. सूरज चव्हाणचे वेगवेगळ्या अँगलने लुक दाखवलेले आहेत. आता या पन्नास सेकंदामध्ये या दोन यूट्यूबर महाशयांना किती सिनेमा समजला? तुम्ही खरं सांगा, ज्या ज्या लोकांनी तो ट्रीजर पाहिला आणि त्या ट्रीजर नंतर त्यांना अख्ख्या सिनेमाची स्टोरी समजली असे किती लोक आहेत, त्या सगळ्यांनी खाली कमेंट करा.
या पन्नास सेकंदामध्ये दिग्दर्शक केदार शिंदे यांनी स्टोरीचा आत्ता पत्ता सुद्धा लागून दिला नाहीये. म्हणजे सिनेमाचं कथानक काय आहे ह्याचा अंदाज सुद्धा आपल्याला येत नाही आणि आपण सिनेमा बघायच्या आधीच केदार शिंदेंना नावं ठेवतोय, सूरज चव्हाणला नावं ठेवतोय. म्हणजे आपली विचार करण्याची प्रवृत्ती कुठं चाललेली आहे मित्रांनो. एखादा मराठी माणूस पुढं चालला असेल तर त्याचं कशा पद्धतीने पाय खेचायचं हे या लोकांकडून शिकावं. आता बिग बॉसच्या वेळेस सूरज चव्हाणला मी स्वतः ट्रोल केला, तुम्हाला माहिती आहे, तुम्ही माझे व्हिडिओ बघितलेले आहेत, पण मी गेम बघून त्याला ट्रोल केला. मी अख्खा सीझन पाहिल्यानंतर सांगितलं की सूरज चव्हाणचा गेम मला नाही आवडलेला आहे. मी आता चित्रपट बघायच्या आधी सूरज चव्हाणला जर का जज करायला लागलो तर मूर्खपणाचं लक्षण आहे. बरं, आता या लोकांचं असं म्हणणं आहे की सूरज चव्हाण सारख्या रील स्टारला सिनेमात संधीच का द्यायची? डायरेक्टर केदार शिंदे, पैसे केदार शिंदेचे, कारण बेला शिंदे निर्माते आहेत या सिनेमाच्या, स्टोरी त्यांची आहे, त्यांच्या स्टोरीला कशा पद्धतीचा नायक पाहिजे हे त्यांना चांगल्या पद्धतीने माहिती आहे. मग तुम्ही आम्ही इकडे खुर्चीवर बसून गप्पा मारणारे लोक कोण ठरवणार की त्यांनी कोणाला त्यांच्या सिनेमात घ्यायचं आणि कोणाला त्यांच्या सिनेमात नाही घ्यायचं? जिओ स्टुडिओ सारखा मोठा स्टुडिओ केदार शिंदेच्या या सिनेमाला सपोर्ट करतोय, याचा अर्थ त्या स्टोरीमध्ये दम असणार. बरं, केदार शिंदे स्वतः त्यांनी सत्तर ऐंशी लाख रुपये लावलेले आहेत या सिनेमासाठी. मला तर वाटतं जास्तच लावले असतील. ते काय वेडे आहेत का? त्यांना समजत नाही का त्यांचे पैसे त्यांना कुठे इन्व्हेस्ट करायचे आहेत ते? आणि तुमचं जे म्हणणं आहे ना की रील स्टारने सिनेमात काम का करायचं, मी म्हणतो का नाही करायचं? का सिनेमा म्हणजे काय एका मोजक्याच लोकांची जहागिरी आहे का की बाबा अभिनेत्यानेच तिकडे जाऊन काम करायचं? का एखादा रील स्टार चांगला अभिनेता होऊ शकत नाही का? मी तर म्हणतो जेवढे लोक आता सध्या युट्यूबवर आलेले आहेत त्यांचं कुठंतरी हेच स्वप्न होतं की मला सिनेमामध्ये काम करायचं आहे, मला टी व्ही इंडस्ट्रीत काम करायचं आहे. त्यांना तिकडे संधी नाही मिळाली म्हणून ते स्वतःचा प्लॅटफॉर्म शोधत सोशल मीडियावरती आलेले आहेत ना. मग अशा लोकांना जर का कुठून संधी मिळते तर तुमच्या पोटात गोळा काय येतोय? बरं, त्या सूरज चव्हाणबद्दल तुम्हाला काय माहिती आहे? त्याचा हा पहिला सिनेमा नाहीये, त्यांनी ऑलरेडी तीन सिनेमे केलेले आहेत, हा त्याचा चौथा सिनेमा आहे. फक्त आधीच्या तीन सिनेमामध्ये त्यांनी साईड रोल केला होता. बरं, राहिला त्याच्या ऍक्टिंगचा विषय, सूरज चव्हाणची ऍक्टिंग कशी आहे कशी नाही हे आपण जज कधी करायला हवं? आपण पूर्ण सिनेमा पाहिल्यानंतर जज करायला हवं. पण मी काय म्हणतो, सूरज चव्हाणचं बाजूला ठेवा, केदार शिंदे यांनी किती मोठमोठे सिनेमे दिले तुम्हाला माहिती आहे ना? हम्म अगं बाई, अरेच्चा, जत्रा, महाराष्ट्र शाहीर. बरं, त्यांचा लास्ट सिनेमा जो आहे काय त्याचं नाव, अं, बाई पण भारी देवा, जवळजवळ नव्वद कोटी एवढं त्याचं कलेक्शन झालेलं आहे. एवढा मोठा तो सिनेमा आहे, अख्ख्या महाराष्ट्राने डोक्यावर घेतलेला आहे. तुम्ही अशा डायरेक्टरच्या स्किलवर संशय घेताय. बरं, या झापूक झुपूक सिनेमाच्या स्टोरीबद्दल या लोकांना काय माहिती आहे? फक्त याच्यामध्ये सूरज चव्हाण आहे म्हणून हा सिनेमा वाईट आहे हे कसं काय जजमेंटल करू शकतात? मी काय म्हणतो, सिनेमा वाईटही असेल पण आधी बघून मग तुम्ही क्रिटिसाइज करा ना. म्हणजे ट्रीजरला तुम्ही रिव्ह्यू करता, त्या ट्रीजरमध्ये काय आहे त्या गोष्टी बोला ना. ट्रीजरच्या व्यतिरिक्त बाहेरच्या गोष्टी बोलायच्या म्हणजे काय? एक तर म्हणजे बहादूरच आहे की तो म्हणे मराठी इंडस्ट्रीच्या बराबरीचं जर का पा पुस्तक लिहिलं तर त्याच्यात एक पान केदार शिंदे आणि सूरजचं असेल. भाई, तू स्वतः किती सिनेमे बनवलेत? तुला सिनेमाचा सी तरी माहीत आहे का? स्वतः जे लोक ट्रोल करत आहेत चित्रपटांना किंवा ट्रीजर बघून या झापूक झुपूक सिनेमाला ट्रोल करत आहेत, त्या लोकांना एक मोजकं बजेट द्यावं आणि त्यांनी सिनेमा बनवून दाखवावं. नावं ठेवणं सोपं असतं, काम करणं कठीण आहे मित्रांनो, हे सगळ्यांना माहिती आहे. पण आपलं काय जातंय, सोशल मीडियावरती यायचं, निगेटिव्ह बोलायचं, निगेटिव्ह बोललं की आपल्याला पब्लिसिटी मिळणार. ही अशा पद्धतीची लोक आहेत. बर, सुरज चव्हाण मोठा कसा झाला? कसा झाला? तो सोशल मीडियावरती आला. बरं, सोशल मीडियावरती जे लोक रील बघतात किंवा यूट्यूबवरती जाऊन व्हिडिओ बघतात ती सगळीच मूर्ख आहेत का? त्यांना कुठे ना कुठे सूरज चव्हाणचा कॉन्टेंट आवडला. बरं, काही लोकांना आवडला नाही, पण हा वेडपटपणा करतोय म्हणून लोकांनी त्याला बघितलं, त्याचे फॉलोअर्स वाढले. फॉलोअर्स वाढल्यानंतर त्याला बिग बॉस सारख्या प्लॅटफॉर्मवर संधी मिळाली आणि संधी मिळून तो शो जिंकला. बरं, काही लोकांचं हे म्हणणं आहे की बिग बॉस हा फालतू शो आहे, त्याच्यामध्ये काय, तो तिकडं स्क्रिप्टेड असतो, सगळी भांडणं स्क्रिप्टेड असतात, त्यापेक्षा आम्ही कुत्र्याची भांडणं बघू. भाई, तुला जर का एवढं सोपं वाटतंय बिग बॉस किंवा ते सगळं फालतू आणि स्क्रिप्टेड वाटतंय, तर भाई तू चांगलं काय तर कर ना, स्वतः काय तर करून दाखव, स्वतः काय तर करून दाखव. जर का बिग बॉस तुला व्यर्थ टाइम वाटतोय तर आता सध्या जे मराठी बिग बॉस झालं त्याची पाच पॉईंट दोन टी व्ही आर होता, म्हणजे ऑलमोस्ट पाच ते सहा करोड लोकांनी हा शो पाहिला होता. ते सगळी मूर्ख लोक आहेत का? हम्म बरं, सुरज चव्हाण हा टॉप वोटिंगने आला होता जिंकून शो. भले त्याचा गेम काही लोकांना आवडला नाही, लोक म्हणले सिंपती वाला, पण टॉप टॉप वोटिंगने तो जिंकला होता आणि त्याला एक सेलिब्रिटी स्टेटस आलं होतं. जर का एखाद्या रियालिटी शोमध्ये टॉपचा जिंकलेला माणूस, त्याला एवढा पब्लिकचा सपोर्ट आहे, तर तो स्टार आहे आणि त्या स्टारला घेऊन सिनेमा करणं यामध्ये चुकीचं काय आहे? काय चुकीचं आहे? तर केदार शिंदेच्या झापूक झुपूक सिनेमाचा हिरो कोण असावा हे केदार शिंदेच ठरवणार ना. जर का त्यांना असं वाटलं असतं की जो बाजूला उभा आहे तो कलाकार, काय त्याचं नाव, अं, पुष्कराज चितपुतकर असं काहीतरी नाव आहे, तो त्या ट्रीजरमध्ये बघतोय तो बाजूला उभा आहे सूरजच्या. जर का त्यांना असं वाटलं असतं की लीडसाठी अशा पद्धतीचं कॅरेक्टर मला हवं आहे, तर त्यांनी नक्कीच त्याला घेतलं असतं. त्यांची गोष्टच अशी आहे की त्यांना सुरज चव्हाण सारखा वेंद्रा मुलगाच तिकडे हवा होता, म्हणून त्यांनी त्याला तिकडे घेतलं ना. तुम्ही डायरेक्ट जजमेंटल होणारे कोण?
हा, कोण जजमेंटल होणार आहे? बॉस लेवलचे पिक्चर केलेले दिग्दर्शक केदार शिंदे यांनी. बरं, त्यांचं नाटक पाहिलं का तुम्ही, सही रे सही? काय लेवलचं ते नाटक आहे. हा, एवढा क्रिएटिव्ह माणूस आहे. त्यांच्या सिरियल पण बघा तुम्ही, किती हिट झालेले आहेत. आत्ता सध्या कलर्स मराठीचे ते प्रोग्रामिंग हेड आहेत. काय तर आहे ना टॅलेंट त्यांच्यामध्ये. हा, एवढं कॉन्टेंटबद्दल त्यांना जाण आहे. त्यांचं आयुष्य ह्याच्यातच गेलेलं आहे. त्यांचं आयुष्य काय, त्यांचं पूर्ण खानदान हेच काम करत आलेलं आहे. आणि तुम्ही आता दोन लाईटी लावता, खुर्चीवर बसता आणि म्हणतात केदार शिंदेने मराठी इंडस्ट्री बर्बाद केली. अरे भाई, पिक्चर रिलीज होत्या, बघू द्या ना. कशाला पाय खेचायचे कामं करताय? आणि मराठी इंडस्ट्रीचा ऱ्हास का होतोय तुम्हाला माहिती आहे का? जेवढे मेकर्स जबाबदार आहेत तेवढे प्रेक्षक सुद्धा जबाबदार आहेत ना. आता पुष्पामधल्या काही वाह्यात गोष्टी आपल्याला बघायला आवडतातच की. पुष्पा सिनेमा त्या लेवलला बघायला गेलं तर कुठं कॉन्टेंट ड्रिव्हन सिनेमा आहे का तो? आहे का? खरं सांगा, किती धांगडधिंगा आहे. फक्त मोठमोठं बजेट लावलं, मोठमोठं ॲक्शन केलं म्हणजे सिनेमा चांगला आहे का? मराठीमध्ये पुष्पापेक्षा पण कितीतरी कॉन्टेंट ड्रिव्हन सिनेमे आलेले आहेत. बरं, मला खरं सांगा, कासव या सिनेमाला आपल्याकडे नॅशनल अवॉर्ड भेटला तर किती मराठी प्रेक्षकांनी जाऊन तो थिएटरमध्ये पाहिला कासव सिनेमा? नाही पाहिला ना. आपण फक्त कंप्लेंट करतो, नेहमी आपल्याला दुसऱ्याच गोष्टी आकर्षित करतात. बरं, एक ताजंच उदाहरण देतो ना. ज्यावेळेस आपला मराठी प्रेक्षक हिंदी बिग बॉस बघतो ना, तर तिकडे त्यांना त्या अर्चनासारख्या किंवा निक्कीसारख्या पोरी आवडतात, तिकडे जाऊन त्या भांडण करतात. पण तीच निक्की ज्यावेळेस मराठी बिग बॉसमध्ये येते त्यावेळेस आपल्या लोकांना आवडत नाही. नाही नाही, अरे निक्कीने तर इन्सल्ट केला, निक्की अशी कशी काय उद्धट बोलू शकते. पण ज्यावेळेस ती निक्की हिंदी सिनेमा हिंदी बिग बॉसमध्ये जाऊन उद्धटपणा करते त्यावेळेस आपलीच लोक तिचे फॅन होतात, आपलेच लोक बोलतात की वा वा निक्की जे आहे ते भारी गेम खेळते, भारी गेम खेळते. म्हणजे आपल्याकडं काही गोष्टी तुम्ही ॲक्सेप्टच करायला तयार नाहीये, बाहेरच्या गोष्टी तुम्ही पटकन ॲक्सेप्ट करता. मराठी सिनेमा मोठा का होत नाही याच्या मागची गणितं पण आहेत ना. एक बिझनेस मॉडेल असतं. जर का तुम्ही एखाद्या गोष्टीमध्ये दोन रुपये टाकताय तर अपेक्षा काय असते की त्यातून काहीतरी प्रॉफिट मिळावं. प्रॉफिट कधी मिळणार? ज्यावेळेस प्रेक्षक थिएटरपर्यंत जाणार त्यावेळेस प्रॉफिट मिळणार. बरं, अशी कोणती इंडस्ट्री आहे त्याचे सांगा की शंभरच्या शंभर टक्के सिनेमे हिट होतात? जे आता तुम्ही साऊथचे पिक्चर हिट होता म्हणताय त्याचे वर्षातून किती सिनेमे हिट होतात? दहा ते पंधरा सिनेमे सुद्धा हिट होत नाही वर्षातून. आणि बनतात किती? चारशे पाचशे सिनेमे बनतात. हा, हिंदीमध्ये पण बघा तुम्ही, आता लास्ट इयरला हिंदीचे दोन ते तीन सिनेमे, चार हार्डली चार ते पाच सिनेमे हिट झाले असतील. आणि बनले किती? जवळजवळ दीडशे ते दोनशे सिनेमे बनले. मग मराठीचा पण तोच रेशो आहे ना. मराठीत पण शंभर दीडशे पिक्चर बनतात आणि एक दोन हिट होऊन जातात. हम्म, गेल्या वर्षी वेड हिट झाला, त्याच्यानंतर बाई पण भारी देवा हिट झाला. असे दोन तीन हिट होतात मराठीत पण. इंडस्ट्रीचा सक्सेस रेशोच तो आहे.
आता या सक्सेस रेशोला सुरज चव्हाण तिकडे का आला म्हणून मराठी इंडस्ट्री बर्बाद झाली असे म्हणणारे लोक मूर्ख आहेत की नाही मला सांग. मला असं वाटतंय की बऱ्याच लोकांच्या पोटात गोळा आलेला आहे की केदार शिंदेने सूरजला संधी का दिली म्हणून. आता बरेच हे जे सूरजचे चाहते आहेत ते मला म्हणतील की बाबा तू आमच्या सूरजच्या बाजूने व्हिडिओ का बनवतोय? मी सूरजच्या बाजूने व्हिडिओ नाही बनवतोय मित्रांनो, मी व्हिडिओ बनवतोय फॅक्ट सांगण्यासाठी, कारण मी गोष्ट बघितल्यानंतरच त्याची रिॲक्शन देतो. मी अजून सिनेमा पाहिला नाही तर मी आता सूरजला नावं का ठेवणार आहे? पन्नास सेकंदाचं पिक्चरचं फुटेज बघून मी अडीच तासाचा सिनेमा जज नाही करणार. आणि जर का काही लोकांना व्ह्यूजसाठी ते करायचं असेल तर ते करू शकतात. मला असं वाटतंय की केदार शिंदे हे उत्तम दिग्दर्शक आहेत आणि त्यांनी काहीतरी विचार करूनच सूरज चव्हाणला या सिनेमामध्ये कास्ट केलं असेल. तुमचं काय म्हणणं या सगळ्या प्रकाराबद्दल मला नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि सूरज चव्हाणचं कास्टिंग योग्य आहे की अयोग्य मला हे सुद्धा कमेंटमध्ये सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत भारत माता की जय.